नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. माणसांची ओळख भाग सहा. घरच्या उडीने लक्षी घर भराभर चालू लागली. माझा मंग्या शाळेतून आला असेल, शाळेत काय काय गमती जमती झाल्यात ते सांगण्यासाठी माझी वाट पाहत असेल. लक्षी आपल्याच नादात रस्ता काटत होती आणि अचानक तिला जाणवले कोणीतरी आपला पाठलाग करीत आहे. लक्षीचे अंग घामाने भिजले. एका अनामिक भीतीने तिच्या मनाचा ताबा घेतला. बायकांचं सहावं इंद्रिय सदा सतर्क असतं. काहीतरी विपरीत घडणार असेल तर हे सावध होतं. अगदी तसंच लक्षीचं झालं. तिने चालण्याचा वेग वाढवला. कशीतरी ती समतानगरच्या हद्दीत शिरली आणि हळूच मागे वळून पाहिले. एक दाढीवाला माणूस तिच्याकडे बघत होता. बरं झालं ही दोन चाळीमधील वाट चिंचोळी आणि अंधारी, त्या माणसाला कळणार नाही की मी कुठल्या घरात शिरते आहे. आये मंग्या लक्षीला बिलगला. आज लईच मजा आली शाळेत. हेडमास्तरांनी सगळ्या वर्गात नेऊन माझी ओळख करून दिली. आपल्या शाळेत एक हुशार विद्यार्थी दाखल झाला आहे असे म्हणून ते माझे प्रगतीपुस्तकावरचे मार्क वाचून दावीत होते. सांगताना मंग्याचा चेहरा आनंदाने फुलला फुलून आला होता. वा रे मंग्या, इतकं कौतुक केलं तुझं. शोभीनं मायेने मंग्याला चेहरा कुरवाळला. लक्षी आपल्या लेकराकडे डोळे भरून बघत होती. आनंद अश्रू डोळ्यातून कधी टपकले तिलाच कळले नाही. ऐकलं का, आपल्या मंग्याचं अख्ख्या शाळेत कौतुक केलं हेडमास्तरांनी. शोभी उमेशला जेवण वाढताना सांगितलं. शोभी उमेशला मंग जेवण वाढताना म्हणाली, वार मंग्या, लय मोठा हो, आमच्या सुभाषदादांसारखा. मंग्याच्या पाठीवर हात फिरवत उमेश म्हणाला. लक्षी अचानक अस्वस्थ झाली. तिला तिचा पाठलाग करणारा माणूस आठवला आणि अंगात कापरं भरल्यासारखं झालं. शोभीचं तिच्याकडे लक्ष गेलं. लक्षी वहिनी, काय झालं हो? एकदम चेहरा का असा झाला तुमचा? काय नाही, मंग्याकडे पाहत ती म्हणाली. तशी शोभीने मंग्याला सांगितलं, जा तर मंग्या, थोडा वेळ शीतलशी खेळ. मंग्या गेल्यावर लक्षी म्हणाली, भाऊजी, माझा कोणीतरी पाठलाग करतंय अशी मला भीती वाटते. त्या गणपत शेठचा माणूस तर नसेल? लक्षी भीतीने थरथरत होती. नाही वहिनी, तुम्ही काही काळजी करू नका. आज मी त्या आजच मी विजाला फोन केला मंग्याच्या शाळेतल्या दाखल्याबद्दल. तेव्हा विजा म्हणाला, तुम्ही घरी नाहीत म्हटल्यावर गणपत शेठ आणि त्याच्या मुनीमची अवस्था पिसाळलेल्या कुत्र्यागत झाली होती. अख्ख्या गावभर तुम्हाला शोधत फिरत होता, पण कोणीच तुम्हाला पाहिलं नव्हतं. आणि पाहिलं असतं तरी त्यांना कोण सांगणार होतं? सगळं गाव त्यांना शिव्याशापच देते. माणसांना पिळून पिळून पैसा गोळा केला मेल्यानं. तळतळत हो मेल्याचं. कडाकड बोटे मोडत शोभी म्हणाली, वहिनी, तुमचा कोणी पाठलाग करत असेल तर उद्या माझ्याबरोबर माईकडे चला, बघूया कोण आहे तो हलकट. उमेश म्हणाला. सकाळी लक्षी उमेशबरोबरच बाहेर पडली. डोक्यावर पदर घेऊन शक्यतो चेहरा लपवत ती आजूबाजूला नजर फिरवत होती. पण आज त्या दाढीवाल्याने तिच्याबरोबर एका माणसाला, उमेशला पाहिले आणि तो वेगाने अदृश्य झाला. लक्षीला हायसं वाटलं. पण मग तिला वाटलं, आज उमेश भाऊजी सोबत होते, पण रोज रोज ते शक्य होणार नाही. काय करावं बरं? जरा बरं चाललंय तर ही नवीन बला. काय रे उमेश, दिसला का तुला तो माणूस? सुभाषदादांनी दार उघडल्या उघडल्या विचारले. नाही हो दादा, मी वहिनींबरोबर आहे म्हटल्यावर पळून गेला पळपुटा. याचा अर्थ भित्रा आहे तो. लक्षीला घाबरवण्याचा प्रयत्न करतोय. लक्ष्मी, तुझ्या गळ्यात काय आहे? वर्षा वहिनींनी विचारले. काही नाही, काही नाही जी. धनी होते तेव्हा डोरलं होतं गळ्यात, पण ते बी ते ते बी गेलं आणि तेव्हापासून काहीच घालत नाही. मग आता गळ्यात मंगळसूत्र आणि कपाळावर टिकली लाव टिकली लाव. काय बोलता वहिनी साहेब तुम्ही? लक्षी घाबरून म्हणाली. असं असं वंगाळ काम मी कशी करू? धनी गेले आणि डोरलं घालून टिकली बी लावायला सांगता. वर्षा म्हणते ते बरोबरच आहे. माई म्हणाल्या, ते बाईच्या संरक्षणाचं साधन आहे. मंगळसूत्र आणि टिकली पाहिली की सहसा हे लंपट पुरुष मागे लागत नाहीत. पण आता पण नाही आणि बिन नाही. आजपासून गळ्यात मंगळसूत्र आणि कपाळावर टिकली पाहिजे. वर्षा आज येताना लक्ष्मीसाठी हे सगळं घेऊन ये. बरं म्हणत वर्षा वहिनी, सुभाषदादा आणि उमेश भाऊजी बाहेर पडले. माई, लोक असं वंगाळ का वागतात हो? जगात असे सज्जन आहेत तसे दुर्जनही आहेत. ते का आहेत याचा विचार करायचा नाही. आपलं त्यांच्यापासून रक्षण करणे इतकाच हेतू ठेवायचा. डोळे असे करारी ठेवायचे की वाह्यात वागणाऱ्या कोणालाही आपली भीती वाटली पाहिजे. समोरच्या माणसाने रोखून पाहिले पाहिजे की आपण कधीही नजर खाली करायची नाही, तर त्याच्याकडे रा करारीपणाने धारधार नजरेने पाहायचे. आपला त्यांना धाक वाटला पाहिजे. मग काय बिशाद आहे त्यांची जर तुझी खोडी काढायची. माई, मी पहिल्यांदा तुम्हाला पाहिलं तेव्हा तुमच्या नजरेत मला लई भ्या वाटत होती. लक्षीच्या या बोलण्यावर माई किंचित हसल्या. मी नुसतं तुला भाषण देत नाहीये, हे माझे अनुभवाचे बोल आहेत. म्हणजे माझा सुभाष फक्त दोन वर्षाचा होता तेव्हा त्याचे वडील गेले. या बया, लक्षीने तोंडावर हात ठेवला. अफरातफरीचा खोटा आळ त्यांच्यावर आला आणि घाबरून गळफास लावून घेतला त्याने. एकदाही विचार केला नाही, आपली अवघी एकवीस वर्षाची बायको आणि दोन वर्षाचा मुलगा, काय होईल याचं? म्हणजे माझ्यासारखंच म्हणा की. होय, अगदी तुझ्यासारखंच. नवरा गेल्यावर जबाबदारी नको म्हणून आई वडील अलिप्त राहिले. आपली मुलगी लहान आहे, गृहिणी आहे, पैशाचं काय करेल, मुलाला कसं वाढवेल, काहीही नाही. आणि सासरही उजेडच होतं. माईने सुस्कारा सोडला. म्हणून उमेशने जेव्हा तुझ्याबद्दल ओढवलेला प्रसंग सांगितला तेव्हा आम्हीच ठरवलं तुला होईल तेवढी मदत करायची. मी मी सुभाषने जे भोगलं तशी वेळ तुमच्यावर येऊ नये. लई उपकार झाले माई तुमच्या सर्वांचे आमच्यावर. लक्षीने हात जोडले. अहं, न नुसते हात जोडून काम होणार नाही. मला तुझ्याकडून एक वचन हवं आहे. कोणतं जी? हे तुझे खडतर दिवस फार काळ राहणार नाहीत, ते सुधारतीलच. पण जेव्हा तुझी परिस्थिती चांगली होईल तेव्हा तू सुद्धा एखाद्या अशाच संकटात सापडलेल्या माणसांना मदत करशील. व्हय जी, तुम्ही सांगितलेत मी कधीच विसरणार नाही आणि मंग्यावरही हेच संस्कार करेन. काय म्हणालीस? मंग्या. नाही नाही, चुकले. मंगेश. आता कसं बोललीस? माई हसल्या आणि लक्षीही त्यांच्या हसण्यावर हसण्यात सामील झाली. पण माई काय म्हणता, मंगळसूत्र आणि कपाळावर टिकली लावायची? शोभी काय म्हणेल? आणि आपल्याला ओळखणाऱ्या माणसांनी पाहिले तर तोंडात शेण घालतील ना आपल्या. लक्षी विचारात पडली. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.